nana patole बोलतायत, पाहूयात.
काल राज्याने राज्याच्या सरकारने काल विधानसभेमध्ये लोकशाहीचा खून केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा कुठलंही कारण नसताना जे सरकारच्या अधिकारात आहे, जे आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी मराठा, धनगर, गोवारी, हलबा अशा समाजाला आरक्षणाचे जे गाजर दाखवले होते ते पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांचीच आहे. केंद्रात आणि राज्यात त्यांच्याजवळ बहुमताचं सरकार आहे, तरी सुद्धा विरोधकांवर कुरघोडी करायची, स्वतःच्याच आमदारांच्या हाताने विधानसभेमध्ये गोंधळ करायचा, विधान परिषदेमध्ये गोंधळ करायचा आणि ज्या चौऱ्याण्णव हजार कोटीच्या ज्या पुरवण्या मागण्या होत्या त्याच्या माध्यमातून आम्ही त्यांचं पितळ उघडं करणार होतो की यांनी या राज्याच्या तिजोरीला कसं लुटलेलं आहे आणि राज्यातल्या जनतेला कर्जबाजारी करून महागाईच्या आगीमध्ये हे कसं झोकतात आहेत, हे सगळं विश्लेषण आम्ही काल मांडणार होतो. पण त्यांनी गोंधळामध्ये काल ज्या दोन्ही सभागृहात पुरवणी मागण्या मान्य करून हा एक लोकशाहीचं खून केलेला आहे आणि म्हणून या सरकारला आता जनतेने उत्तर दिलं पाहिजे. जनतेने यांना आता घरी पाठवल्याशिवाय आता जनतेने पण शांत बसायचं कारण नाही, कारण की हे लोक या एकीकडे अनिल अंबानीचं जवळपास दीड हजार कोटीचं कर्ज माफ करतात, म्हणजे तो लाडका भाऊ झाला, आणि बहिणींना द्यायचे दीड हजार रुपये आणि त्यालाही कर्ज करून द्यायचे. एकीकडे एकाचं कर्ज माफ करायचं आणि एकीकडे बहिणींसाठी कर्ज आम्ही घेतो अशा पद्धतीचं बहिणींना फसवायचं आणि महागाईच्या आगीमध्ये या बहिणींना त्यांचा संसार उद्ध्वस्त करायचा, हे पाप जे आता एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकार करते आहे यांचं आम्ही आता रस्त्यावरची लढाई ही आता आम्ही घेऊन जाऊ. त्यांनी केलेल्या कालच्या पापाचं त्याचे परिणाम त्यांना भोगावंच लाग, लागले पाहिजेत, ही भूमिका congress पक्षाची आहे.
काल पुरवणी मागण्या मंजूर केल्या गोंधळामध्ये, आज त्या संदर्भात तुम्ही आवाज उठवणार आहात का? त्या
नाही, आज आम्ही विधानसभेत विचार, पण कसं आहे, काल आपण पाहिलं की विधानसभेचे अध्यक्ष एकतर्फी कामकाज करत होते. या आम्हाला बोलायला संधी द्या, आम्ही म्हणत होतो, आम्ही उभं होत होतो आणि तेव्हाच हाऊस बंद केलं जात होतं. सत्ता पक्षाच्या आमदारांना, मंत्र्यांना बोलू दिलं जात होतं, त्यांचं ऐकवलं पूर्ण ऐकू दिलं जात होतं. असं एकतर्फी सभागृह कधी पण या महाराष्ट्राच्या विधानसभेत चाललं नाही. दोन्ही बाजू ऐकल्या गेल्या, पण काल विधानसभा अध्यक्षांनी जी त्या ठिकाणी जी राजकारण केलं, हे खरं तर महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी तो कालचा दिवस काळीमा फासणारा होता. आणि म्हणून आज अध्यक्षांना पण आम्ही प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही आम्हाला उत्तर द्या, कारण की एकीकडे गोंधळामध्ये त्यांना बोलू दिलं जात होतं, आम्हाला बोलू देत न-, दिलं जात नव्हतं. आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाचा उत्तर आज विधानसभा अध्यक्षांनी दिले पाहिजे, या पद्धतीची भूमिका आमची राहणार आहे.